Satara जिल्ह्यात होतय नवीन Mahabaleshwar. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना Mahabaleshwar या पर्यटन स्थळाबद्दल माहिती असेल, जे Maharashtra तील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून ओळखले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या Satara जिल्ह्यातील Mahabaleshwar शेजारीच एक नवीन Mahabaleshwar निर्माण करण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे. चला तर मग आज आपण याच बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, Maharashtra त Mahabaleshwar, पाचगणी, माथेरान, लोणावळा, खंडाळा इत्यादी प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. त्यापैकी Mahabaleshwar ला पर्यटकांची मोठी पसंती असते. हे ठिकाण इथे असणाऱ्या निसर्ग सौंदर्य, नद्या, भव्य धबधबे, शिखरे आणि सुंदर स्ट्रॉबेरी फार्मसाठी ओळखले जाते. खरोखरच Mahabaleshwar या ठिकाणाला नैसर्गिक सौंदर्याचा अनमोल खजिनाच लाभलेला आहे. Maharashtra तील बरेच पर्यटक पावसाळ्याच्या सुरुवातीला, उन्हाळ्यात आणि दिवाळीच्या सुट्टीत सहलीसाठी या ठिकाणाला भेट देत असतात. Mahabaleshwar वरील पर्यटनाचा ताण कमी करण्यासाठी Mahabaleshwar शेजारीच एक नवीन Mahabaleshwar विकसित केले जात आहे, ज्याला नवीन Mahabaleshwar म्हणून ओळखले जाणार आहे. M S R D C कडून नवीन Mahabaleshwar चा प्रारूप विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे, ज्यामध्ये रस्त्याचे रुंदीकरण, नवीन रस्ते, उपलब्ध रस्त्याची दुरुस्ती अशा कामांवर भर दिली जाणार आहे. ज्या गावात पोहोचण्यासाठी रस्ते व इतर कोणतेही साधने नाहीत, तेव्हा अशा गावापर्यंत पोहोचण्यासाठी तिथे रोपवे प्रस्थापित करण्यात येणार आहेत, ज्यामुळे पर्यटकांना पर्यटनस्थळी सुरक्षित आणि अतिवेगाने पोहोचता येईल. Mahabaleshwar मधीलही काही पर्यटन स्थळांवर लवकरच रोपवेची सुविधा असणार आहे, ज्यामध्ये उत्तरेश्वर मंदिर, घेरदातेगड किल्ला, रघुवीर घाट, मकरंदगड, वाल्मिक पठार, मजरे शेमडी, महिंदगड, श्री चौकेश्वर मंदिर इत्यादी ठिकाणांचा समावेश असणार आहे. नवीन Mahabaleshwar गिरिस्थान क्षेत्र असं नाव या प्रकल्पाला देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सह्याद्री पर्वतरांगेतील तब्बल दोनशे पस्तीस गावांचा समावेश असणार आहे. यामध्ये जवळपास नऊशे चौरस किलोमीटर क्षेत्र समाविष्ट करण्यात आले आहे. मुख्य Mahabaleshwar मध्ये होणारी गर्दी पाहता हे नवीन Mahabaleshwar बनवणे हा यामागचा मुख्य हेतू आहे. तर मित्रांनो, आज आपण नवीन महाबळेश्वरबद्दल काही माहिती जाणून घेतलेली आहे. नवीन महाबळेश्वरवर तुमचे वैयक्तिक मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.